सिमला ड्रेसेसच्या सेलला अभूतपूर्व प्रतिसाद. फ्रेश साडी व हँडलूम सेल, 30% ते 60% discount. Sari, dress material, kurti, salwar suit, pillow cover, load cover, blanket, divan set, cushion set, towel, travel bag, purse, fresh stock, भरपूर व्हरायटी, मर्यादित कालावधी करिता. अमेरिकन टुरिस्टर, एरिस्टोकॅट बॅगवर 65% सूट. एकदा अवश्य भेट द्या. सिमला ड्रेसेस, सराफा लाईन, Digras. संपर्क 9423134314 व 9422168454. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. ekyc करण्याची अंतीम तारीख उद्याची, परंतु वेबसाईट 10 दिवसापासून बंद. तहसीलदार Digras, जिल्हा पुरवठा अधिकारी यांना तारीख वाढवून मागणार. रेशन कार्ड धारकांना कुटुंबातील व्यक्तीसह आधार कार्ड घेऊन 31 जुलै पर्यंत सत्यापन करून घेणे सक्तीचे असल्याने व 31 जुलै पर्यंत ekyc आणि कागदपत्र जमा करण्याच्या सूचना स्वस्त धान्य दुकान चालकांनी ग्राहकांनी दिल्या खऱ्या, परंतु गेल्या 10 दिवसापासून वेबसाईट बंद असल्याने अनेक राशन धारकाचे व त्यांच्या परिवाराचे सत्यापन झालेच नाही. अनेक नागरिक सहपरिवार सत्यापन करण्याकरिता राशन दुकानाकडे जात आहे, परंतु मशीन बंद असल्याने राशन धारकांना परत फिरावे लागत आहे. याबाबत दिग्रसचे तहसीलदार तथा परिवीक्षाधीन उपजिल्हाधिकारी डॉक्टर अर्जुन पावरा यांना याबाबत विचारले असता जिल्हा पुरवठा अधिकारी यांना कळून वेळ वाढवून मागणार असल्याचे डॉक्टर अर्जुन पावरा यांनी म्हटले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.